नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, मित्र, आपणा सर्वांचे स्वागत आहे आपले चॅनल भारत का लाल NK Agarwal मध्ये. मित्र, आज 17 सप्टेंबर. मित्रांनो, आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि या उपक्रमाअंतर्गत आपणा सर्व शेतकऱ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो, की खूप बऱ्याच वर्षापासून जे प्रलंबित जे शेतकऱ्यांच्या शेतरस्त्या संदर्भात जे प्रश्न होते मित्रांनो, त्या शेतरस्त्याच्या संदर्भातील प्रश्नांना गती देण्याकरिता हा उपक्रम राबवलेला आहे मित्रांनो. या सरकारमधल्या महसूल विभागाअंतर्गत शेतरस्त्या संदर्भाचा जो हा एक उपक्रम आणि हा जो एक विषय हाती घेतलेला आहे मित्रांनो महसूल मंत्र्यांनी, हा खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि खूपच म्हणजे धडाडीचे निर्णय घेणे सुरू आहे शेतरस्त्या संदर्भात शेतकऱ्यांकरिता, शेताच्या हिताकरिता मित्रांनो. तरी सुद्धा 17 तारखेपासून म्हणजे आजपासूनच या उपक्रमाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तसेच हा पूर्ण पंधरवाडा सेवा पंधरवाडा म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे आणि महसूल विभागाअंतर्गतच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनेपैकी, त्या सर्व कामापैकी मुख्यत्वे शेतकऱ्यांशी निगडीत शेत रस्ते हा जो विषय आहे याच्यावर जास्त प्रकाश टाकण्यात येत आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना, ज्या सर्व काही शेतकऱ्यांना शेतरस्त्या संदर्भातल्या कोणत्याही अडचणी असतील, शेतरस्त्याच्या पायवाटाच्या, वहिवाटीच्या, शेतामध्ये जाण्या येण्याकरिता किंवा शेतीची मशागत करण्याकरिता बुजलेले रस्ते, अतिक्रमणधारित रस्ते किंवा जे नकाशावर होते किंवा अजून वापरामध्ये नाही आहेत किंवा जे नकाशावर नाही आहेत पण परंतु बऱ्याच वर्षापासून ज्या रस्त्यावर शेतकरी त्यांची वहिवाट करत आहे अशा सर्वच शेत रस्ते शेतकऱ्यांना मोकळे करून त्या शेत रस्त्यांना नाव आणि त्या शेतरस्त्यांना एक विशिष्ट क्रमांक, विशिष्ट नंबर देऊन त्यांचा उजळल्या जाणार आहेत आणि त्याच्यानंतर त्यांना बांधकामाकरिता वगैरे भविष्यामध्ये काय जे खर्च पाणी शासनाकडून मिळेल ते हळूहळू त्यामध्ये प्रोग्रेस बघायला मिळेल मित्रांनो. पण तात्पुरतं आज रोजी तरी शेतकऱ्यांकरिता ही खूप मोठी अपडेट आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की खूप वर्षापासून खूप बरेचसे शेतकरी कोर्टाचे हेलपाटे खात आहेत, गाव पातळीवर त्यांचे वाद होत आहेत, परंतु ते वाद ज्याप्रमाणे सोडवल्या जायला हवे होते त्याप्रमाणे आजपर्यंत सोडवल्या गेले नाही, वर्षानुवर्षे त्यावर गेलेली आहेत. परंतु महसूल विभागाने यावेळेस एक खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे मित्रांनो, ज्याचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच होईल मित्रांनो आणि सर्व शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावाच आहे मित्रांनो. तर तो फायदा आपण कसा घेऊ शकणार आहे, तर आजचा जो उपक्रम यांनी सुरू केलेला आहे या अभियानाचा, तर या अभियानाकरिता बऱ्याचशा जवळपास सर्वच ठिकाणी कालपासूनच गाव पातळीवर दवंड्या वगैरे देण्यात आलेल्या होत्या. व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज वगैरे देण्यात आलेले होते. सरपंचांनी आवाहन केलेलं होतं सर्व शेतकरी, सर्व नागरिकांना सुद्धा ग्रामसभेला हजर राहण्याकरिता, तसेच सोबत हा जो पंधरवाड्याचा महसूल विभागाचा जो उपक्रम राबवलेला आहे याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी याकरिता आणि या पंधरवाड्यामध्ये या उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना काय काय लाभ मिळणार आहेत, कशी कशी प्रोसेस आहे, या सर्व गोष्टीची आज सकाळपासून त्या उपक्रमाअंतर्गत सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेला दिसला सुद्धा. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना शेतरस्त्या संदर्भात त्यांच्या अडचणी असतील तर त्या त्यांनी त्यांच्या तलाठी कार्यालयाशी, तलाठी सज्जाशी आणि तलाठी साहेबांशी भेटून त्या त्यांच्यासमोर मांडाव्यात. जेवढे शेतकरी असतील त्या सर्व शेतकऱ्यांसोबत घेऊन जावे आणि त्यांचे कागदपत्र, गट नंबर वगैरे, कशा प्रकारे अडवणूक झालेली आहे, काय आहे, काय नाही, गाव नकाशावर त्या शेतरस्त्याचा उल्लेख आहे किंवा नाही, या सर्व गोष्टी त्या अर्जामध्ये नमूद करायच्या आहे मित्रांनो. तर आपणा सर्वांना आपल्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांचे गट नंबर वगैरे माहीत असणे आवश्यक आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना समस्या आहेत शेतरस्त्या संदर्भात त्या सर्वांनीच आपापले स्वतःचे सातबारे सोबत घेऊन जावे मित्रांनो आणि तलाठी कार्यालयाला भेट देऊन तलाठ्याशी या संदर्भात सर्व चर्चा करून आपले प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला शेती वाहण्याकरिता, शेती कसण्याकरिता भविष्यामध्ये कुठलीच अडचण येणार नाही आणि कायमस्वरूपी तुमचे रस्ते मार्गी लागून जातील. कायमस्वरूपी त्यांना नाव, नंबर वगैरे सर्व गोष्टी देण्यात येतील आणि इथून पुढे भविष्यात शेतरस्त्या संदर्भात तुम्हाला किंवा तुमच्या पिढीला अडचणी येणार नाही. याकरिता हा खूप स्तुत्य चांगला उपक्रम राबवलेला आहे मित्रांनो. तरी सर्व शेतकरी बांधवांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावाचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती शेतरस्त्या संदर्भातली आजची एक अपडेट. तर मित्रांनो, आपल्याला शेतरस्त्या संदर्भातली ही अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा मित्रांनो आणि आपल्या नातेवाईकांपर्यंत, परिजनांसोबत आणि अजून वेगवेगळ्या सर्व जवळपासच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा याकरिता या व्हिडिओला आपल्या सर्व परिजनांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.